हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अंड्यापासून 5 मिनिटात होणारा आणि भरपूर टेस्टी असा नाश्ता बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपण इथे 3 अंडी फोडून घेतलेली आहेत. आता यामध्ये 1 चमचाभर तिखट घालूया, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. छान असं फेटून घ्यायचं आहे. आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण तवा गरम करायला ठेवूया. मी पोळी आधीच बनवून ठेवलेली आहे म्हणून मी तिला आता फक्त शेकून घेणार आहे. थोडीशी अशी लालसर रंग होईपर्यंत शेकून घेणार आहे. आता याला तेल लावून छान पोळी शेकून घेणार आहे. जास्त शेकायची नाहीये, थोडीशी अशी लालसर रंग होईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायची आहे. आपली पोळी छान गरम झालेली आहे. आता आपण तिला काढून घेऊया. आता आपण तव्यावर एक पळी तेल घालूया. आपलं तेल या ठिकाणी गरम झालेलं आहे. आता आपण जे बॅटर बनवून घेतलेलं आहे ते तव्यावर घालूया. याला छान असं पसरून घेऊया, जेणेकरून पोळीसारखं झालं पाहिजे. हे खालच्या साईडने छान झालेलं आहे. आता आपण यावर जी पोळी भाजून घेतलेली आहे ती ठेवूया.
याला आपण पलटून घेऊया. मस्त असं शेकून घ्यायचं आहे. आता आपण याचा छान असा रोल बनवूया. याला प्लेटमध्ये काढून घेऊया. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपला अंड्यापासून मस्त असा टेस्टी आणि हेल्दी नाश्ता बनवून रेडी आहे. याला तुम्ही मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. खूप असा इझी रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Shruti's Kitchenला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी ज्याही चमचमीत रेसिपी टाकेल त्या तुम्ही पटकन बघू शकाल. धन्यवाद.